गुड मॉर्निंग. आमच्याकडे बघा ना, इतकी थंडी आहे की अशा बसून खाऊ खावं लागालय. जसं ते हिमाचलचे ते माणसं खातात ना, आतुरणा पंगरुणातच कंटिन्यू असतात, तसं काम चालू आहे आमच्याकडे बघा ना. हाऊस. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर काल मी छान अशी मेहंदी लावली होती केसाला, बघा किती छान असा, अरे वा कसले मस्त केस दिसायला लागलेत ना. तर मेहंदी ते मेहंदी छान असं पोषण सुद्धा मिळते आपल्या केसांना, हे बघा. आणि मला पहिल्यापासून लालच केस करायला आवडतात, तर खूप सुंदर असं केस हे झालेले आहेत. आज मी शॅम्पू केला, तर मेहंदी लावली आणि त्या दिवशी गार पाण्याने धुतलं. परत संध्याकाळी मी भरपूर असं तेल लावलं, आपलं जे रेग्युलर यूजचं असतं ना ते, आणि मग आज शॅम्पू केला. तर शॅम्पूमध्ये मी इंदुलेखा शॅम्पू वापरते सध्या. हे बघा. भाकरी कोण खाणार आहे? भाकरी बनवू तुला? बनवू? तर मला एका कमेंटवर बोलायचं आहे. कालच्या व्हिडिओला कमेंट आले आपल्या की ताई तुमची कास्ट कोणती? असं मला पहिले कमेंट आलेत बरं का, आले नाही असं, पण त्याने मला का विचारलं काय माहिती नाही. आमचं आडनाव जरी बाबर असलं, माझं सासरचं आडनाव बाबर आहे, माहेरचं आडनाव सूर्यवंशी आहे. आडनाव जरी बाबर असलं तरी आम्ही ना मराठा आहोत, आणि तेही शहाण्णव कोळी मराठा. तर तुम्हाला आता कमेंटचं उत्तर मिळालंच असेल. बाबर म्हणजे दुसरं काय समजू नका, प्युअर मराठा आहेत बाबर. आणि हां, असे भरपूर गाव आहेत की अख्खा अख्खा गाव बाबरांचं आहे. तसंच माझं सुद्धा गाव सासरचं बाबराचं आहे. तर मला वाटतं की त्यांना बाबर आडनावामुळेच हा प्रश्न पडला असेल. तर मराठ्यामध्ये सुद्धा बाबर आडनाव आहे. तर आज आहे वेट लॉसचा दुसरा दिवस, तिसरा दिवस. आज आहे वेट लॉसचा तिसरा दिवस. तर पहिलं दोन दिवस काही माझं वजन हललं नाही. पहिल्या दिवशी जेवढं होतं तेवढंच दुसऱ्या दिवशी होतं, आणि आज माझं अर्धा किलो वजन कमी झालं आहे. चला आता भाकरी झाल्या, भाजी बनवते. आत्यानं आणली लिंबू. तर भाजीमध्ये मी घेवड्याची शेंग बनवते. काय रे बाळा? हम्म? हा हा, जिरे जिरे छान असे तळले की धुवून घेतलेले घेवड्याची शेंग.
शेंग छान अशी तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्यात टाकत आहे मी आपला सोलापुरी गावरान मसाला, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. झालं, इतकंच टाकून मी घेवड्या शेंग बनवणार आहे. आणि शेंगाचं कोट, टोमॅटो असलं काहीच टाकणार नाही. तर वेट लॉससाठी खात आहे ना मी साधं सिंपल. आजच्या जेवणात आहे घेवड्याची शेंग आणि ताक फोडणी दिलेलं. जेवण ते आमचं सगळंच झालं. आता करायचं आहे तूप. जेवण करून घेतलं, मला खरंच खूप भूक लागली होती. आणि मग मी आता इथं बनवत आहे बघा तूप. तर हे तीन चार दिवसाची साय मी गोळा केली होती आणि फ्रीजमध्ये ठेवलेली, गार लवकर होऊन निघते ना त्यामुळं. आणि आपलं साधं पाणी वापरून मी आता इथे मिक्सरला फिरवून घेते आणि लगेच मला कडवायचं सुद्धा आहे. आणि सारखं सारखं लेट जाते ना, त्यामुळं मग मी पटापट कामं करून घेतली. तूप बनवलं, आता हे मला कडवायला ठेवायचं आहे. तर एवढं तूप कडवायला एक तास आरामात लागते. तूप कडायला ठेवलंय मी आता. इतके भांडे आहेत, तूप कडतंय तोपर्यंत भांडे घासून. दादाचा टायमिंग झालाय, दादाला भेडवण्यासाठी इथं उभारलंय. पण नेमकं कोण कोणाला भेडवलं हेच मला समजलं नाही. आणि तुम्हाला समजलं तर मला कमेंटमध्ये सांगा. लाडूला असल्या कुरापती लय सुचतात, अति प्रमाणात सुचतात बरं का. आणि दादाची तर हे करायला मजा उडवायला त्याला लय भारी वाटतं.
<laughs> दादा तुला गेला का तो?
आणि आतमध्ये माझं तूप चालू आहे. तर ही आहे त्या साडीवरलं ब्लाऊज. ह्याच्यावर व्हिडिओ पण तुम्ही भरपूर बघितले असतील. तर ही साडी आहे आई तेव्हा जेव्हा चारधाम यात्रेला गेलती ना त्यावेळेस मला माझ्या मोठ्या बहिणीला, दिदीला, तिघीला सेम साड्या आणल्या होत्या. हे बघा, हे साडी दिसलं, हे बघा उंदीर मामानं बेडमध्ये ठेवलेली मी. गावाकडं आमचं कपाट नाही, मी सोबत आणली आहे ना कपाट, तर बेडमध्ये ठेवलेलं आहे बघा. एका ठिकाणी असतं काहीतरी जुगाड केला असता. तीन चार, हे बघा. आता मी विचार करते ह्या साडीचं काय करू.
ह्या साडीचं मी काय करू? टॉप शिवला तर ब्लाऊज चांगला आहे आणि कपडा पण छान आहे, मी याला धुतलंय छान. तर विचार करते की याचं मी मोठं म्हणजे स्कर्ट शिवून घेते आणि मॅचिंग पिंक कलरची किंवा गोल्डन कलरची ओढणी, घागरा ड्रेस तयार होईल. म्हणजे गरबा कधी तर हाऊस म्हणून घालता येईल आणि छान आहे कॉटनचा. बघूया तर मी आता हे टेलरनीकडे घेऊन जाणार आहे. लय छान ह्या साडीवर ना व्हिडिओ खूप सुंदर यायच्या, फोटोसुद्धा माझ्या सुंदर निघायच्या. पण काय करायचं, चार ठिकाणी आहे. हे बघा, <laughs> हे बघा, असं घडीच जशी मी घडी करून ठेवते ना, घडीच कातरले. एक तर साडी कातरली आहे, अजून बेडमध्ये माझ्या भरपूर साड्या आहेत, पोरांचे कपडे आहेत, आरूंचे कपडे आहेत, नानाचे फाईल आहेत, काय काय केले काय माहिती. तर काय छान वाटेल ह्याचं. टॉप शिवला तर ब्लाऊज वाया जाईल, मग त्या ब्लाऊजचं काय करू? म्हणून म्हणते की याचं छान असं स्कर्ट शिवण, ब्लाऊज स्कर्ट आणि ओढणी घेतली की झालं, घागरा ड्रेस तयार होईल. तर चला आज हे आपण घेऊन जाऊया, याचं काय होतंय का बघूया. बाहेर आहे सोप्यावरती. चला समर्थाच्या ट्युशनचं टायमिंग. तुला अगोदर बाहेर पाठवलं होतं ना आवरायला, आवरा चला लवकर. मी घालू का? मी घालू? मैत्रिणीनं काय पाठवलंय?
ही पण मुलाच्या.
मैत्रिणीने माझा लाड पुरवला. मस्त असे चुरमुऱ्याचे लाडू दिले ताजे ताजे. छान आहे का? ते कसे आहे मग आवडला? हे बघा मस्ती. दादा अभ्यास करतोय, तू काय करतोय बाळा? होमवर्क करू दे त्याला. तसं नाही करायचं बाळा. दादा अभ्यास करतोय ना आपला, तेव्हा त्याच्या मानावर पेन्सिल ठेवलाय. का तो पायाला गुदगुल्या. काय करावं बाई. नको नको समू, मारू नको. झालं, आत्ताच खेळत होते लगेच भांडण. खरं तर बारकं लय आगाव आहे. काय झालं, काय झालं बाई माझ्या बाईला? माझी परी का बरं रडली? होय परी,
Two thirty five
परी इतक्या खोड्या करते काही विचारू नका.
आठी माराच्या पुढे.
ते बघा खालून सुद्धा वाकड्या दाखवते त्याला करून. ते <laughs> दिसते दिसते दिसते. कळीचा नारद.
बी.
दहा वाजलेत, आता झोपायची तयारी आहे आणि ह्यांचं रडारडी चालू आहे. का बरं मारलं मला? मी दादाची बाजू घेते म्हणून का? हं? रडू का लल्लू? दादा अभ्यास करते आपलं करते. माझं बाळ किती शान झालंय बघा. नाकशाप करते रुमाल घेऊन. वा, आईची परी कोण आहे?
मी.
आईचं मनीम्याव,
मी.
आईचं कुकू,
मी.
आईचं गाढव, आईचं गाढव
मी.
तुझं आहे. आईचं पॅलोट कोण आहे?
मी.
आईची सोनपापडी, आईचा पेढा.
मी. मी.
दादा काय रे अजून तुझं बी विचारलं मी त्याच्यातच. आईचं मग आईचं कुकू, आईचं आईची कुकी कोण आहे?
मी. आईची गुगी. मी.
होय. आईची शुनिली, आईची लाडुली,
मी. मी. आईची सोनपापडी.
आईचं हाल्ट कोण आहे?
मी.
हा छान आहे.
मी.
हा, आईचं हार्ट कोण आहे?
मी.
दादी अजून काय रे?
सोन माझी सोनपापडी.
आईचं बुबू कोण आहे?
तीन वेळा विचारायला लागले.
आईचं बुबू तसं कोणते बुबू आईचं?
हम्म.
तो आहे आईचं बुबू.
हम्म.
हम्म, माझा राजकुमार आहे. आईचा प्रिन्स कोण आहे? हम्म, दादा आहे ना का तू आहे?
मी मोठा, सम्राट छोटा.
बाय करा चला, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा म्हणा.
काही पैसे दोन रुपये झाला.
<laughs> म्हणा गुड नाईट म्हणा लाडू.
नाही. नाही.
आ गुड नाईट, उद्या भेटू म्हणा. इथून आरशात बघते बघ की, हे चॅप्टर हे इथं उभारते आणि तिथल्या आरशात बघते. गुड नाईट म्हणा.
Good night, bye bye, see you tomorrow. So जाओ और अभ्यास कर रहा हूँ मैं.
ते बघ, तो तो आरशात जाऊन काय करते बघ की. <laughs> लय क्यूट आहे ग, लय क्यूट आहे ग माझी परी. ये
पहिली काही पण.
बाय.
Bye bye.